काय साहेब?
चला साहेब आले, डायरेक्ट स्पेशल बंदोबस्त आहे, डायरेक्ट बिन पगारी फुल अधिकारी, दंगल पेटले तर डायरेक्ट सासऱ्याच्या घरी. काल मला डायरेक्ट फोन आलता डायरेक्ट वरून, कुठे गेले मालक?
मालक गेला बाया घेऊन पळून.
हा का, काल त्यांच्या सासऱ्याचा फोन आलता, ते म्हणले जावईने पैसे नेले म्हणे दीड लाख रुपये, कंपड्याले साहेबांकडे आज त्यांना घेऊन जा.
हा. मग तेच पैसे घेऊन आणि बाया घेऊन पळून गेलाय मालक.
हा का, त्यांची बदली करायला लागेल मला डायरेक्ट बिन भाड्याच्या खोलीत नेऊन आज. त्यांचं डायरेक्ट अन्न पाणी बंद करणारे, चपात्या चालू करणारे.
हा.
तुम्हाला काही अडचण आली तर माझा नंबर घ्या, आठ्याण्णव साठ दोन बोकडे एक पाट.
हा.
डायरेक्ट कार्ड संग मोबाईल घरी. तुम्हाला कोणी धरलं पकडलं तर मी आहे पळून जायला.
तुम्ही पळून जाता ना का?
हा, मला पण आता काही कमी नाही. काल पेसाई होतो मी, बायकोचा मार खाल्ल्याबद्दल हवालदार झालो, डिग्री वाढली माझ्यात. आरोपी जागेवर आहे, मी फरार आहे सध्या. मला पण काही कमी नाही, खाय प्यायचे वांदे.
खाय प्यायचे वांदे न काय कमी नाही?
हा मग काल माझा सोळा एकर गांजा गेला ना कारखान्याला पत्र्यावरचा, तेरा लोकांचे पगार दिले, दळाला पैसे राहिले नाही आता.
<laughs>
त्यासाठी दोन साहेब आणले जातात न्यायला, एकाला घाबरत नाही म्हणून दोघं जण येतात आता.
हा. हा.
एक मार खायलाय, मी पळून जायला आज.
<laughs>
अजिबात घाबरायचं काम नाही आज. जय हिंद जय महाराष्ट्र.
ते आमच्या नवऱ्याची तेवढी तक्रार घेताना
हा डायरेक्ट फोन लावा मला तार तोडून.
तार तोडून कस काय फोन लावायचा?
मग तार तोडायची नंतर फोन लावायचा. नंबर दिला ना आता आठ नऊ साठ दोन बोकडे एक पाट.
हा. हा. हा, ते नवऱ्याला आणि त्या बायाला घेऊन जा नक्की.
बर बर, चाळीस तारखेला घेऊन जातो. सासरा माझा बाळातीन झाला का चाळीस तारखेला घेऊन जाणार आहे.
सासऱ्याला दिवस गेलेत का?
हो, सासू मुख्यमंत्री झाली ना काल झोपडपट्टीची.
आणि सासू झोपडपट्टीची.
झोपडपट्टीची मुख्यमंत्री झालेली आहे, घाबरायचं काम नाही सध्या. मला पण कमी नाही ना काल.
म्हणजे तुमचं जगावी जगा वेगळंच आहे राव.
काल काल
सासूला पोरं होते तर सासऱ्याला झाले का?
हा सासरा ते झाला ना बाळातीन, त्यासाठी यावं. त्यासाठी दोन साहेब आणलेले नाही, एकाला घाबरत नाही, दोघं जण आणले जातात.
हा का?
एक मार खायला ठेवला, मी पळून जायला आलो डायरेक्ट.
<laughs>
अजिबात घाबरायचं काम नाही ठेवला.
कुठल्या पोलीस चौकीतून आले तुम्ही?
वैतागवाडी तालुका सदाबंद पोलीस स्टेशन, तालुका अलीकडे, जिल्हा पलीकडे, राहणार समधीकडे आहे मी.
<laughs> नाही, सिरियस विचार राहिले. कोणच्या गावाहून आले?
माझं गाव नेवासा.
नेवासा फाटा का नेवासा?
हम्म तालुका नेवासा आहे, राहणार सुरेशनगर आहे, तालुका नेवासा आहे, जिल्हा अहमदनगर आहे.
हा का?
हं, काल सुटलो येरोड्यातून.
अयो, पोलीस असून सुटले का?
हं हा मग आता माझ्या पण सासऱ्याचं लग्न आहे आता.
अरे अरे अरे, सासऱ्याच लग्न आहे?
हा आजचं लग्न आहे, उद्याची हळद आहे, परदेशचं जेवण आहे.
म्हणजे तुमच्या सासरा माझ्यासारखाच करून राहिला काय नु?
हा मग अजिबात नाही, त्यांना त्यांना गे- त्यांना गेल्यानं हुंडा कमी मिळत ना, आता डबल मिळणार आहे.
जावई झाल्यानंतर बाया घेऊन पळायचं. हा का?
त्यांच्यासाठी मी पोर बघितली डांबरासारखी चिकनी, डायरेक्ट दीडशे किलोची बिगर डोळ्याची, अजिबात घाबरायचं नाही.
<laughs>
तिचा पण पाप झोपडपट्टीचा कलेक्टर झालेला वैतागवाडीमध्ये.
हा का?
हम्म
अ, हे बरं आहे, तुम्ही हे असं रायरंदाचा हा व्यवसाय किती दिवसापासून करता?
मी आठ वर्ष झालं करतो आता हे.
आठ वर्ष?
हा हो, पेसाय होता ना, तिथून बायकोचा मार खाल्ल्याबद्दल हवालदार झालतो, मग डिग्री वाढली, त्यानंतर आता परमिशन झालं माझं आता.
म्हणजे लहानपणापासून नाही बाबा.
नाही नाही, खरंच विचारते.
नाही, आठ वर्ष झाले मला.
म्हणजे तुमच्या असं आई वडिलांपासून चालत आलेला व्यवसाय आहे ना?
हे आमचं खानदानी पेशा आहे. हे शिवाजी महाराजांच्या काळापासून आमचं बहिरूपे धारण झालेले.
म्हणजे त्या काळात पण होते का?
हा, त्या काळामध्ये शिवाजी महाराजांना बहिरूपेंनी साथ दिली होती. खबरी म्हणून खबरी करत होते पहिले आमचे लोक.
हा, म्हणजे असं वेश घेऊन जायचं बाबा आणि शत्रूच्या राज्यातून खबरा आणायच्या.
हा, असे खबरी सांगत होते. हम्म. त्याच्यानंतर मग आमचे लोक परत सोंग वगैरे करायचे, हनुमान, तंट्या भिलाचं, राम लक्ष्मण.
हा
मग त्यानंतर आता पहिल्यासारखं करत नाही, आता हे बहिरूपी पेशा करत.
हा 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 कधी कधी लेडीजचा पण पोशाख करतेत ना?
असं ते तलवार वगैरे लावायचे, ते असं पाठीमागून मोठं वगैरे राहायचे, कुंकूचं पाणी वगैरे राहायचं. तेव्हा पहिले लोक कला वगैरे करायचे आजोबा.
हा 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 आणि आता तसं का करत नाही तर?
आता ते पहिल्यासारखं सोंग, पहिल्यासारखी कला राहिली नाही ताई आता ही.
हा ना.
कला जागृत राहिली नाही आता.
हा, लोक म्हणजे असं तरी पण.
पहिले करत असं आता सारी मोबाईलवर टी व्हीवर कला वगैरे निघाले ना, मग त्यानंतर आता ते पहिल्यासारखी कला वगैरे करत नाही. मग आता हेच आपले पेशा असतो. आलं दोन चार मनोरंजन करणार, हसून खेळून दहा वीस पाच पन्नास रुपये घेणार, नंतर हक्काचा माणूस.
हा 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 पण लय लांब लांब यावं लागतं हो फिरायला.
मग मग आता फिरायला लागतं, आता काय करता, पोटा पाण्यासाठी करावंच लागतं ना.
हा, तुमचं झालं का लग्न?
असं.
सासऱ्याचं लग्न झालं का?
हा, माझं लग्न झालं. मला अडीच बायका, साडेतीन पोरं, दीड पोर आहे मला.
I I I I I, लयच मोठा परिवार आहे.
खटला खटला मोठा आहे माझा, घाबराचं काम नाही ठेवला.
आहे ना? एखाद्याने आक्रमण केलं तर अख्खे तुटून पडतील लष्कर.
नाही, डायरेक्ट रेडिओला पुढे जाईल ना माझा, पेपरला बातमी येईल डायरेक्ट.
<laughs>
आम्ही असल्यावर घाबरायचं नाही सध्या.
हा ना.
हम्म, बाजारला आता खरं आता.
आ, बस झाला, बस झालं, बस झाला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्हिडिओ काढून दिल्याबद्दल तुमचे धन्यवाद बरं का, खूप खूप दादा.
बर.